जय जय रघुवीर समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. आज जे लोक हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यासाठी स्वामींची इच्छा आहे. हा संपूर्ण प्रवास, संपूर्ण भाषण तुमच्या मनाला शांतता, समाधान आणि नवी दिशा देण्यासाठी आहे. थोडं शांत बसा. श्वास आत घ्या, हळूवार सोडा. मनात स्वामींचं नाव घ्या. आता आपला प्रवास सुरू करूया. जीवनात प्रत्येक माणसाला काही ना काही संकट येतात. कधी आपण एकाकी पडतो, कधी आपल्या प्रयत्नांना फळ मिळत नाही. काही वेळा परिस्थिती इतकी अवघड होते की आपण स्वतःला हरवल्यासारखं वाटतं. अशावेळी स्वामी सांगतात, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. मन कधी कमकुवत होतं, पण मनावर ताबा ठेवण्याचं सामर्थ्य भक्तीमध्ये असतं. जेव्हा तू स्वामींचं नाव घेतोस, तुझ्या मनातील धावपळ कमी होते, विचार शांत होतात आणि जिथे शांतता असते तिथे उपाय दिसू लागतात. आपण अनेकदा स्वतःला दोष देतो, माझ्याकडून का होत नाही. पण स्वामी सांगतात, वेळ बदलते, परिस्थिती बदलते, पण देवावर श्रद्धा ठेवली तर मार्ग आपोआप तयार होतो. प्रत्येक अडचण म्हणजे शेवट नसतो, ती एक परीक्षा असते. तू आज ज्या समस्येतून जात आहेस ती तुला हरवायला नाही, तर घडवायला आली आहे. कधी अपमान, कधी ताण, कधी संकट, हे सगळं तात्पुरतं असतं. भक्ती मात्र कायमची असते. जीवनात जेव्हा कुणाची साथ नसते तेव्हा स्वामींची साथ असते. माणसं येतात जाती, पण स्वामी कायम असतात. तुला ज्या दिवशी हे कळेल त्या दिवशी तुझ्या मनातील पन्नास टक्के समस्या तशाच संपतील. आता मन शांत करा. एक खोल श्वास घ्या, सोडा. या आवाजामधून, या विचारांमधून स्वामींची ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. तुमच्या आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, परिस्थिती बदलण्यासाठी शक्ती बाहेर नाही, आत असते. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात आणि तुमच्यासोबत स्वामींची कृपा आहे. कधीकधी जीवन थांबल्यासारखं वाटतं, सगळं कोलमडलंय असं वाटतं, पण त्याच वेळी स्वामी तुम्हाला पुढची पायरी चढायला तयार करत असतात. अडचणीशिवाय विकास होत नाही, अंधाराशिवाय प्रकाशाचा अर्थ कळत नाही. तुम्ही केलेलं प्रत्येक चांगलं कर्म जमा होतं, प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाला उत्तर मिळतं आणि स्वामी न्याय देतात, योग्य वेळी देतात, कधीही विसरत नाही. आज तुम्ही जे काही अनुभवत आहात, ताण, त्रास, संघर्ष, अस्वस्थता, हे सगळं तात्पुरतं आहे. विश्वास ठेवा, बदल नक्की होईल. स्वामींचं नाव घ्या. त्यांची प्रतिमा मनात आणा. त्यांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असल्याची जाणीव ठेवा. आणि आता या शब्दांवर लक्ष केंद्रित करा. स्वामी माझ्यासोबत आहेत. मी सुरक्षित आहे. मी सक्षम आहे. माझ्या जीवनात बदल होतो आहे. माझा मार्ग तयार होत आहे. ज्या माणसाने शेकडो लोकांना मार्गदर्शन केलं, ज्या स्वामींनी लाखो लोकांच्या आयुष्यात चमत्कार केले, ते आज तुमच्याकडे पाहत आहेत. तुमच्या प्रामाणिक श्रद्धेला ते उत्तर देतीलच. तुम्ही कितीही तुटलेले असाल, हारलेले असाल, स्वामींची इच्छा असेल तर तुम्ही पुन्हा उभे राहाल, कदाचित त्याहून मजबूत. तुमची वाट पाहत असलेला आनंदाचा दिवस जवळ आहे. फक्त श्रद्धा ठेवा. हा आवाज, हे विचार, हे शब्द तुमच्यापर्यंत एका कारणासाठी आले. हीच स्वामींची इच्छा आहे. आता पुढचे काही क्षण फक्त शांत बसा. स्वामींचं नाव घ्या. प्रत्येक घाई मनातून काढून टाका. जग शांत करा आणि तुमचा आत्मा ऐका. जीवनात तीन गोष्टी विसरू नका. एक, प्रयत्न. दोन, संयम. तीन, श्रद्धा. हे तिघे एकत्र आले की यश टाळू शकत नाही. आता पुन्हा स्वामींचं नाव घ्या. जय श्री स्वामी समर्थ. ज्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या नाही त्या योग्य वेळी मिळतील. ज्या माणसांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्यापेक्षा वर उठाल. ज्या समस्या तुमच्या वाट्याला आल्या त्या फक्त तुमच्या ताकदीची चाचणी होत्या. आजपासून पुढे एक निर्णय घ्या. मी स्वतःला कमी समजणार नाही. स्वामी सांगतात, भक्ती म्हणजे फक्त नमस्कार नाही. भक्ती म्हणजे विश्वास. तुम्ही जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवता, तांत्रिक, आर्थिक, मानसिक, नातेसंबंधात, आरोग्यात, सगळीकडे बदल दिसू लागतो. आता मन पूर्ण शांत आहे. तुमची ऊर्जा वाढते आहे. तुमच्या जीवनात सकारात्मकता येते आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. शेवटी एक संदेश लक्षात ठेवा. स्वामींची इच्छा असेल तर काहीही शक्य आहे. आणि आता शेवटचा मंत्र. हळूवार, खोल, प्रेमाने म्हणा. जय जय रघुवीर समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. तुमच्या जीवनात प्रकाश, शक्ती आणि शांती नक्की येईल.